Free WiFi, mobile charging point, makeup box, प्रथमोपचार पेटी आणि काय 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 बरंच काही. ते पण चक्क रिक्षात. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. या चिपळूणच्या भावानं थेट रिक्षातच सगळ्याची सोय केली आहे. प्रवाशांनो, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही अशा सर्व सुविधा थेट रिक्षात अवेलेबल आहेत. Free WiFi, mobile charging point इथपर्यंत ठीक आहे हो, पण महिलांसाठी चक्क मेकअप करायला पावडर, कंगवा, मेकअप ब्रश, लिपस्टिक याही गोष्टी आहेत. हा, आता एकच लिपस्टिक सगळ्या ओठांवर कशी लावली जाईल या प्रश्नाकडे नको वळायला. किक मारल्यावर सुसाट पळणाऱ्या रिक्षात जसा वारा लागतो तशी ट्रॅफिकमध्ये ती अडकलीच तर गार करायला फॅनही आहे. सेफ्टीसाठी CCTV camera सुद्धा आहे. है की नाही भारी? रिक्षा एक पण सुविधा अनेक अशा या हटके रिक्षाचं नाव पण तितकंच हटके आहे. नेमकं ते काय, सगळी स्टोरी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि News18 लोकमतला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. ही unique rickshaw आहे रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणच्या टेरव गावातली. चिपळूणमधील प्रामाणिक रिक्षावाला अशी या रिक्षा चालक परेश काणेकरची ओळख आहे. परेशने या रिक्षाला भन्नाट असं नाव दिलंय, tevorchi kanya. या नावाने ही इन्स्टावर लय फेमस आहे बरं का. प्रवाशांना वाचण्यासाठी रिक्षात न्यूजपेपर आहे, मोबाईल चार्ज करण्यासाठी चार्जिंग पॉइंट आहे. इतकंच नव्हे तर करमणुकीसाठी चक्क फ्री वायफायची सुविधा सुद्धा आहे. पासवर्ड दिसत असेलच. महिलांसाठी खास मेकअप बॉक्स सुद्धा या रिक्षामध्ये आहे. पावडर, कंगवा, ब्रश, लिपस्टिक प्रवाशांच्या सेवेसाठी सज्ज आहे. म्हणजे फक्त वरवरची तयारी करून रिक्षात यायचं, प्रवासात बाकीची तयारी करायलाही तुम्ही मोकळे. गमतीचा भाग सोडा, पण प्रवाशांच्या तब्येतीची काळजी पण रिक्षात चोख घेतली जाते. त्यासाठी प्रथमोपचार पेटी सुद्धा तैनात आहे. डोकं दुखलं तर आयोडेक्स, विक्स या सुद्धा गोळ्या आहेत. त्यामुळे डोकं दुखलं तरीही तुम्ही या रिक्षातून प्रवास करायला हरकत नाही. कदाचित इथल्या गोळ्यांनी तुम्हाला बरं वाटू शकतं. हे आम्ही नाही, रिक्षावाल्यानंच सांगितलंय बरं का.
आपल्या गाडीतून प्रवास करताना एखाद्याच्या म्हणजे एका प्रवाशाला म्हणजे हाताला पेन झालं होतं. तर तेव्हा फर्स्ट एड बॉक्स नसल्यामुळे मला ती थोडी माझ्या गाडीमध्ये कमी वाटली. तर मी त्यानंतर थोडा बदल केला की म्हटलं आता गाडीमध्ये आपण फर्स्ट एड बॉक्सची सोय सेवा करू थोडक्यात. तर मी ती सेवा केली. त्यानंतर लोकांचे पण भरपूर कमेंट यायला लागले.
रिक्षात भला मोठा आरसा, पाण्याच्या बाटल्या, CCTV कॅमेरे आणि दोन्ही बाजूंनी पंखे. थोडक्यात 3 चाकीत 4 चाकीला लाजवणाऱ्या फॅसिलिटीज आहेत.
मेकअप तसं सांगायचं झालं तर ते खास म्हणजे महिलांचं ते आकर्षण आहे महिलांसाठी, कारण की जास्त महिला वर्ग आहे ते म्हणजे लिपस्टिक म्हणा, पावडर म्हणा, ह्या सर्व गोष्टींचा वापर ते करतातच. ते एक आकर्षण म्हणून मी ते एक केले.
परेशची रिक्षा जितकी भारी आहे तितकाच परेशचा प्रामाणिकपणा देखील एक नंबर आहे.
ये मोबाइल रहा था मेरा इधर, हॉस्पिटल जाते आते समय इनकी रिक्शा में गिरा था, तो उन्होंने ईमानदारी से रिटर्न किए हैं. तो ये रिक्शा वालों की भी एक ईमानदारी है, उन्होंने रिटर्न किया ये इम्पोर्टेंट है.
ही रिक्षा A1 असली तरी तिचं भाडं सामान्य माणसाला झेपेल असं आहे, असं परेश सांगतो. कोकणातल्या रिक्षावाल्यांचे रेट तुम्हाला माहितीच आहेत, तो वेगळा विषय, पण इथं परेशसाठी शौक बडी चीज है.
आपण पाहिलं की परेश हा नुसतं धंदा व्यवसाय करत नाही आहे, तर आपल्या ग्राहकांची काळजी घेतोय. कोणाला लिपस्टिक लागली असेल, कोणाला मेकअपचं साहित्य लागले असेल, त्याचबरोबर कोणाला पेपर वाचायचा असेल, कोणाला पण तहान लागली तर पाणी बॉटल ठेवलेली आहे. गाडीमध्ये अनुचित प्रकार घडू नये किंवा गाडीवर कोणी प्रसंग तोडफोड करू नये म्हणून CCTV लावलेला आहे. त्याचबरोबर आपल्या गाडीमध्ये जर जो कस्टमर बसतोय किंवा ग्राहक बसतोय त्याला कुठल्या बरी दुखापत झाली तर निदान प्रथमोपचार करण्यासाठी संपूर्ण जे प्रथमोपचाराचं किट आहे ते त्याने इथं ठेवलेलं आहे. त्याचबरोबर विशेष म्हणजे त्याच्या स्टेअरिंगच्या समोर स्वामी समर्थांचा पुतळा त्यांनी बसवलेला आहे. असा सोयी सुविधांनी युक्त अशी ही संपूर्ण रिक्षा आहे त्याची. आणि त्याचं गाव आहे टेरव. आणि या टेरवातला आणि बरं या विशेष म्हणजे या रिक्षाचं त्यांना नाव ठेवलेलं आहे ते tevorchi kanya. अशा टेरवच्या कन्येचा चालक paresh kanekar आपल्याबरोबर होता. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, news18 lokmat, Chiplun, Ratnagiri.